श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. 20 सप्टेंबर राशी भविष्य. अश्विन नक्षत्रात कोणत्या राशींचे प्रश्न लागणार मार्गी? पद पैशांचा मार्ग होणार मोकळा. ऐका तुमचे आजचे राशी भविष्य. आज 20 सप्टेंबर 2024 रोजी भाद्रपद कृष्ण पक्षातील तृतीया तिथी आहे. तृतीया तिथी रात्री 9:16 असणार आहे. शुक्रवारी 20 सप्टेंबरला तृतीया तिथी असलेल्या श्राद्ध केले जाईल. तर दुपारी 3:19 ध्रुव योग जुळून येईल आणि दुपारी 2:43 अश्विनी नक्षत्र जागृत असणार आहे. राहू काळ पहाटे 10:30 सुरू होईल, ते दुपारी 12 वाजेपर्यंत असेल. तर आज शुक्रवारी कोणत्या कुंडलीत काय सुख असणार आहे हे आपण जाणून घेऊया. 20 सप्टेंबर पंचांग आणि राशी भविष्य. मेष राशी, मानसिक अवस्थेत वाढ होऊ शकते. स्वतःसाठी काही वेळ काढावा. सकारात्मक गोष्टी आठवून पहा. आर्थिक व्यवहारात सावधानता बाळगा. फक्त आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा. वृषभ राशी, घरातील कामात व्यस्त राहाल. जमिनीची कामे सुरळीत पार पडतील. संपूर्ण दिवस धामधुमीत जाईल. कामाची अतिरिक्त जबाबदारी अंगावर पडू शकते. कष्टाला पर्याय नाही. मिथुन राशी, अनेक दिवस भिजत पडलेले प्रश्न मार्गी लागतील. हातातील वेळेचा सदुपयोग करा. कर्क राशी, काटकसरीवर लक्ष द्या. हातातील कलेला वेळ द्यावा. घरात लोकांची उठबैस राहील. वडीलधाऱ्यांचे मत ग्राह्य मानावे लागेल. सिंह राशी, बोलण्यात संभ्रम येऊ देऊ नका. कौटुंबिक सौख्य जपावे. आपल्या अधिकाराची जाणीव ठेवा. कन्या राशी, घरातील वातावरण उत्साही ठेवा. जबाबदारी योग्य रीतीने पार पाडा. कौटुंबिक खर्च नियंत्रणात ठेवा. प्रिय व्यक्तीची गाठ पडेल. तूळ राशी, आपल्या चाणाक्ष बुद्धीची चुणूक दाखवाल. विद्यार्थ्यांना केवळ अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. मिळकतीचे नवीन स्रोत उपलब्ध होतील. बौद्धिक कौशल्य दाखवावे लागेल. वृश्चिक राशी, एकांतात काही काळ घालवा. काही गोष्टींचे मनन चिंतन करावे. मित्रांचे योग्य वेळी सहकार्य लाभेल. भागीदारीतून लाभ शक्य होईल. झोपेची तक्रार जाणवेल. धनुराशी, जुने ग्रंथ वाचनात येतील. आध्यात्मिक क्षेत्रात तल्लीन होऊन जाल. तरुण वर्गाच्या सहवासात रमाल. महत्त्वाची कामे तूर्तास टाळावीत. मकर राशी. तुमच्या मताला मान मिळेल. पत्नीच्या सहकार्याने कामे कराल. मदतीचा आनंद मिळवाल. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. घराबाहेर वावरताना काळजी घ्यावी. कुंभ राशी. व्यापाऱ्यांना नवीन दिशा सापडेल. मनातील साशंकता वाढून टाका. प्रगतीच्या दृष्टीने नवीन पाऊल उचलले जाईल. बोलताना संभ्रमित होऊ नका. गुरुजनांचा आशीर्वाद लाभेल. मीन राशी. मुलांशी वाद संभवतात. जोडीदाराची इच्छाप्रमाण मानाल. हातातली चांगली संधी सोडू नका. भागीदारीत फार विसंबून राहू नका. उगाचच चिडचिड करू नये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.